या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा जो काही तापमानाचा पारा घसरलेला आहे, त्यानंतर राज्यात पावसाची शक्यताही बनत आहे. साधारणतः तेरा तारखेनंतर ही शक्यता बनत आहे. ती का बनत आहे आणि यावेळेस गारपीट होऊ शकते का, सर्व प्रकारची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तसेच चक्रीवादळ बनणार आहे असं काही लोक सांगत आहेत, तर नक्की त्याचा काय प्रभाव असेल किंवा चक्रीवादळ बनेल किंवा फक्त एक चक्राकार वारे किंवा कमी दाबापर्यंत स्थिती राहील, याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. आणि असेही कितीतरी लोक आहेत की जे सबस्क्राईब केलं नाही पण दररोजचे व्हिडिओ पाहतात, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जेवढं जास्त सबस्क्राईब कराल, जेवढं जास्त चांगला रिस्पॉन्स द्याल, तेवढाच जास्त उत्साहाने आम्ही दररोज व्हिडिओ बनवत जाऊ. तर आठव रविवारी आपण साप्ताहिक हवामान अंदाज दिला, त्यामध्ये सांगितलं की तेरा तारखेनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. कारण सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर हा जो काही हिंदी महासागर आहे, हा संपूर्ण भाग हा हिंदी महासागराचा भाग आहे आणि याच्यामधून जी रेष गेलेली आहे ही हे विषुववृत्ताची रेष आहे आणि याच्या दक्षिणेकडे ज्या हवामान प्रणाली बनतात याचा उत्तरेकडेही काहीसा प्रभाव होतो. कसा प्रभाव होतो? सरळ प्रभाव न होता जेव्हा दक्षिणेकडील भागांमध्ये एखादा चक्रीवादळ किंवा कमी दाब बनतो तर त्याच्या अगदी विरुद्ध दिशेला उत्तरेकडे सुद्धा एखादं कमी दाब किंवा चक्रीवादळ बनण्याची शक्यता असते. तर पण हा जो काही दक्षिणेकडील जे चक्रीवादळ किंवा कमी दाब असतो तर हा याची दिशा ही घड्याळाच्या आकाराच्या दिशेने फिरत असते आणि ही जी हवामान प्रणाली दक्षिणेकडील भागांमध्ये तयार होणार ती ही रेष ओलांडून कधीही उत्तरेकडे सरकू शकत नाही, कारण ही दक्षिण गोलार्धातील दक्षिण हिंदी महासागरातील प्रणाली असणार आहे. अशीच एक नवीन प्रणाली दक्षिण हिंदी महासागराच्या भागांमध्ये साधारणतः या ठिकाणी बनताना दिसत आहे. एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र आहे, या ठिकाणी तुम्ही ढगांची दाटीही पाहू शकता आणि याच्याच विरुद्ध दिशेला उत्तरेकडील भागांमध्ये म्हणजे हे जे आहे ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरणारं असून हा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरणारा कमी दाब आहे सद्यस्थितीला. तर उत्तरेकडे साधारणतः मालदीव कोमोरियनच्या आजूबाजूच्या भागांमध्ये एक कमी दाब किंवा चक्राकार वारे बेटके बनण्याची शक्यता आहे आणि याची जी दिशा असते घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने असते. तर याचा प्रभाव म्हणून हे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे ढकलणार आहे आणि त्यातच उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांचाही प्रभाव ते बारा तारखे बारा ते तेरा तारखेनंतर कमी होणार आहे, कारण या ठिकाणी एक सक्रिय पश्चिमी आवर्त येणार आहे आणि त्याचबरोबर एक चक्राकार वारे सुद्धा राजस्थानच्या आसपास तयार होतात. जेव्हा हे राजस्थानच्या आसपास चक्राकार वारे तयार होतात तेव्हा उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रभाव अडवला जातो आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे, अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे हे उत्तरेकडे ढकलले जातात. आणि हे सुद्धा एक कारण आहे की राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढणार आहे, कारण समुद्रावरनं बाष्पांचा पुरवठा होणार आहे.
तर हा जो दक्षिण हिंदी महासागरातील बनणारा कमी दाब आहे साधारणतः हा असाच या ठिकाणी राहील, असा दक्षिणेकडील दक्षिण पश्चिम दिशेने सरकत जाईल आणि हा जो असणार आहे चक्रीवादळापर्यंत याची थोडीफार मजल बनू शकते, जास्त तीव्र याचा काही प्रभाव होणार नाही. पण या ठिकाणी सुद्धा आपल्या जो हिंदी महासागराच्या उत्तरेकडील भाग आहे, मालदीव, कोमोरियन, श्रीलंकेच्या आजूबाजूचा भाग, केरळच्या आजूबाजूचा भाग, या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र किंवा हे बनेल, चक्राकार वाऱ्यांची स्थिती बनण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ बनण्याची सध्या तरी कोणतीही शक्यता नाही. दुसरं एक जे अत्सान अत्सानी नावाचं जे काही टायफूनच्या जवळचे कॅटेगरीचं एक वादळ होतं दक्षिण चीन समुद्रात, साधारणतः फिलिपाईन्सकडून असा उत्तरेकडून हे आता दक्षिण चीन समुद्रात आहे आणि हे म्यानमारला धडक व्हिएतनामला धडकत आहे. व्हिएतनामकडून हे असंच इकडे पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात येणार आहे, पण याचाही जास्त काही धोका सद्यस्थितीला नाही. हे सुद्धा चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात येऊन नष्ट होणार आहे, म्हणजे बंगालच्या उपसागरात येण्याच्या अगोदरच हे नष्ट होऊ लागलेलं आहे. जेव्हा हे धडकेल, हा धडकत आहे व्हिएतनामला, तेव्हापासूनच हे कमी शक्तिशाली होत आहे आणि जेव्हा हे बंगालच्या उपसागरात येईल तेव्हासुद्धा याची जी तीव्रता आहे ती चक्राकार वाऱ्यांच्या स्वरूपातच असेल. जसं की या अगोदरही एक चक्राकार वारे अंदमान समुद्राच्या आसपास गेले दोन दिवस या ठिकाणी गिरट्या घालत होते. तर अजून एक फिलिपाईन्स देशाकडे एक नवीन वादळ येणार आहे, टायफून येणार आहे, पण ते आता सध्या डिप्रेशन आहे आणि हे अजून विकसित होत आहे आणि याचाही मार्ग साधारणतः असाच असणार आहे. फिलिपाईन्सवरून हा व्हिएतनामकडे येण्याची शक्यता आहे. याची पुढे जी काही प्रोग्रेस असेल आम्ही तुम्हाला दररोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवतच जाऊ. पण सद्यस्थितीला जर महाराष्ट्राकडे पाहिलं तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये आपल्याला तेरा तारखेनंतर पावसाची शक्यता दिसत आहे. तोपर्यंत म्हणजे अकरा बारा तारखेपर्यंत राज्यातील थंडीचा कडाका वाढलेलाच राहणार आहे. त्यानंतर जेव्हा वाऱ्यांची दिशा बदलेल, जेव्हा समुद्राकडचे वारे येतील, बाष्पयुक्त वारे येतील, ढगाळलेलं वातावरण वाढू लागेल आणि मराठवाडा, विदर्भ, उत्तर मध्य महाराष्ट्र किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र म्हणजे कोकणातही काही ठिकाणी होऊ शकतो पाऊस, पण शक्यता अधिक विदर्भातील काही पट्टे असतील आणि दक्षिणेकडील महाराष्ट्राचे काही जिल्हे असतील या ठिकाणी आणि उत्तरेकडील काही अतिउत्तरेकडील जिल्हे असतील या ठिकाणी. यावेळेस उत्तरेकडील भागांमध्ये काहीशी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. आपण महाराष्ट्राचा नकाशा घेऊयात आणि तिथेही सांगू की कोणते जिल्हे असतील ज्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही शक्यता तेरा तारखेच्या नंतर म्हणजे तेरा नंतर चौदा, पंधरा, सोळा या तारखेंच्या आसपास बनण्याची शक्यता आहे. त्या अगोदरचाही तुम्ही व्हिडिओ नक्की पाहा, एक दिवस अगोदर जो आम्ही अंदाज देतो. आता महाराष्ट्राच्या नकाशावरती उद्याची स्थिती आणि येणाऱ्या जो काही पाऊस आहे त्याची काय परिस्थिती असेल ते पाहूयात. सर्वात प्रथम आपण पाऊस हो जास्तीत प्रमाणामध्ये होण्याची शक्यता दाट असणारे जिल्हे जर पाहिले त्यात सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जिल्हे येतात.
याच्यानंतर मराठवाड्यातील किंवा पश्चिम विदर्भातील जे काही जिल्हे असतील या ठिकाणी कुठेतरी क्वचित मेघगर्जनेसहित पाऊस होऊ शकतो. त्याबाबत जे अपडेट असेल ते अजून एकदम क्लिअर नाही. आम्ही जेव्हा याबद्दल म्हणजे जे काही जी नवीन नवीन अपडेट येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू कळवत जाऊ की हा जो काही पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा विदर्भातील पश्चिमेकडील भागांमध्ये जी काही पुढील पावसाची स्थिती असेल ते नंतर सांगू. तसेच उत्तरेकडील भाग आहे नंदुरबार, धुळे आणि जळगावच्याही काही भागांमध्ये किंवा इव्हन नाशिकच्याही काही भागांमध्ये सुद्धा गारपिटीची काही थोड्याफार प्रमाणामध्ये शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेचे पावसाचे ढग निघणार आहेत, पण अपडेट अजून क्लिअर नाही. जिल्हानिहाय अपडेटसाठी तुम्ही आमचा एक दिवस एक ते दोन दिवस अगोदरचा व्हिडिओ नक्कीच पाहावा. आता जर आपण पाहिलं उद्या कुठेही पावसाची शक्यता नाही आणि थंडीची बोलायचं झालं तर थंडी खूप वाढलेली आहे. खास करून विदर्भातील चंद्रपूर साधारणतः तापमान आठ अंश सेल्सिअसपर्यंत काल खाली आलेलं होतं आणि आजही खूप जास्त थंडी या भागांमध्ये राहणार आहे. परभणी कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा जवळपास आठ अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान नोंदवले गेलं आहे. या ठिकाणी ही थंडी कायम राहणार आहे. त्याचप्रमाणे हा जो काय भाग असेल नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या ठिकाणी ही तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खालीच राहणार आहे. द जळगाव, धुळे, नाशिकमधीलही काही भाग असतील साधारणतः नऊ अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहील. औरंगाबाद, जालन्याच्या भागांमध्ये, नंदुरबारच्या भागांमध्ये म्हणा, तिकडे अहमदनगर, पुणे, सांगली, साताऱ्याच्याही काही भागांमध्ये किंवा कोल्हापूरच्याही घा जो काही पश्चिमेकडील जो भाग असेल या ठिकाणी तापमान आता क साधारणतः दहा ते अकरा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा खाली घसरू शकतं. खास करून साताऱ्यातील महाबळेश्वर असेल, पुणे शहर असेल किंवा अहमदनगरचे भाग असू शकतात, या ठिकाणी दहा ते अकरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान पा तापमान राहील. तर सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामधील जे तापमान आहे साधारणतः बारा ते तेरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं किंवा यापेक्षाही खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. इकडे उस्मानाबाद, लातूर, नांदेडकडेही थंडी राहणार आहे. तापमान सर्वसाधारण पाहायला गेलं तर तेरा चौदा अंश सेल्सिअस. बीडमध्ये सुद्धा जे तापमान आहे साधारणतः बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा तापमान बारा अंश बा अकरा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सध्या आलेली आहे असं आपण गृहीत धरू शकतो. कारण स सरासरीच्या तुलनेत पारा हा सात ते आठ अंश सेल्सिअसनी खूप खाली घसरलेला आहे. म्हणजे जेवढं पाहिजे होतं तापमान त्यापेक्षा सात ते आठ अंश सेल्सिअस कमी तापमान सध्या महाराष्ट्रामध्ये नोंदवलं जात आहे. म्हणजेच हा जो काही हिवाळ्याची किंवा ही थंडीची लाट आलेली आहे असं म्हणता येईल. इकडे पालघर, ठाणे, मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी तापमान एकोणीस वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर जे अति समुद्रकिनारी जे भाग असेल या ठिकाणी थंडी थोडीशी कमी असते, साधारणतः तापमान वीस एकवीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये सुद्धा तापमान वीस अंश सेल्सिअस एकोणीस ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर सध्याकरता इतकंच. आमचे दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा आणि जो रविवारी आम्ही साप्ताहिक हवामान अंदाज देत असतो तोही नक्की पाहत चला.